हे आहे सदाशिव पेठ पुणे इथे असलेलं श्री खुन्या मुरलीधर देवस्थान. श्री सदाशिव रघुनाथ उर्फ दादा गद्रे यांनी हे देवालय बांधले. श्रींची प्राणप्रतिष्ठा शके सतराशे एकोणीस वैशाख शुद्ध दहा म्हणजेच सहा मे सतराशे सत्त्याण्णव शनिवार रोजी केली. त्यावेळी ईस्ट इंडिया कंपनी सरकारचा अधिकारी मिस्टर बॉईड हा सैनिकांसह मंदिरावरून जाऊ लागला. श्री गद्रे यांनी पहाऱ्यावर नेमलेल्या अरबांनी त्यास मना केले, तेव्हा चकमक होऊन शे पन्नास माणसे ठार झाली. म्हणून या मंदिराला श्री खुन्या मुरलीधर असे नाव पडले. आत्ता जी मी माहिती सांगितली ती या मंदिरामध्ये कोरलेली आहे. मंदिराचा गाभारा हा काळ्या दगडात बांधलेला आहे. आता मी जी माहिती सांगणार आहे ती या चित्राच्या खाली लिहिलेली आहे. मंदिर स्थापनेचे वेळी काढलेल्या जय विजयांचे मूर्तीच्या आकृती, रंगसंगती व सभोवतालची वेलपत्ती जशीच्या तशी ठेवून पेशवाईमधील चित्रांचा नमुना कायम राहावा म्हणून पुन्हा नवीन रंग भरून घेतले आहेत. विजयादशमी शके अठराशे चौऱ्याऐंशी सोमवार दिनांक आठ दहा एकोणीसशे बासष्ट. मंदिरातील सभामंडप लाकडाचा आहे आणि दोन्ही बाजूस खांब आणि महिरपी आहेत. सभामंडपाच्या छताच्या चारही कोपऱ्यात पानाफुलांची नक्षी कोरलेली आहे. इथे आपल्याला समोर एक लाकडी सुंदर मंडप दिसतो आहे. या सभामंडपामध्ये राजा रविवर्म्यांनी चितारलेल्या पौराणिक प्रसंगाचे फोटो सुद्धा आहेत. श्री खुन्या मुरलीधर मंदिराला पुरातन ऐतिहासिक वास्तुश्रेणी असा दर्जा महाराष्ट्र शासनाने दिला आहे. दादा गद्रे यांना या मंदिराच्या बाबतीत दृष्टांत झाला आणि त्यांनी ही मूर्ती जयपूरचे प्रसिद्ध मूर्तिकार बखतराम यांच्याकडून घडवून घेतली. त्याचबरोबर राधा, दोन सवत्स धेनू व गरुड अशा मूर्तीही घडवण्यात आल्या. या सगळ्या मूर्ती संगमरवरी आहेत. राधा आणि मुरलीधराच्या मूर्तीचे डोळे आणि चेहऱ्यावरचे भाव अतिशय जिवंत वाटतात. मुरलीधराच्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती एका पाय व दुसऱ्या पायाच्या अंगठ्याच्या आधारावर उभी आहे. असे हे सुंदर मंदिर आहे मुरलीधराचे. मंदिराची थोडीशी पडझड झालेली असली तरी मंदिरातील मूर्ती अतिशय देखणी आणि सुंदर आहे. नक्की एकदा या मंदिराला भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.